कोल्हापूर युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे छत्रपती शिवाजी विद्यापीठच्या समोर असलेल्या बस थांब्यावर सर्वच बसेस एस टी थांबणे बंधनकारक करा, याची विद्यापीठ प्रशासन व परिवहन प्रशासन यांनी एकत्रित मीटिंग लावून तोडगा काढण्याची मागणी. छत्रपती शिवाजी विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यापीठ लगतच्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून व गावातून विद्यार्थी विद्यार्थिनी रोज शिक्षणासाठी ये जा करत असतात. सकाळ व संध्याकाळी शिवाजी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर थांब्यावर सिटी बस व एस टी थांबणे बंधन बंधनकारक झालंच पाहिजे. कारण सध्याची परिस्थिती बघितली तर काही ठराविक बसेस विद्यापीठ स्टॉपवर थांबतात, त्यामुळे अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी याची तारांबळ उडते. घाईगडबडीने वडापने यावं लागतं किंवा विनाकारण वेळ वाया जातो. तसेच बाहेरून येणाऱ्या गाड्या आहेत. उदाहरणार्थ बेळगाववरून येणारी कर्नाटक स्टेट डेपोची गाडी आपल्या इकडे थांबते, पण महाराष्ट्र स्टेटच्या बाहेरून गाड्या आल्या की त्या विद्यापीठाजवळ थांबत नाहीत, त्या मिलिटरी कॅन्टीनच्या थांब्यावर थांबतात. मग तिथून एवढ्या भयानक हायवेवरून मुला मुलींनी चालत यायचं का? बरं, तिथं रिक्षा थांबा पण नाही. आणि कोल्हापूरवरून निपाणीला जाणारी एस टी महामंडळची एस टी विद्यापीठाजवळ थांबत नाही, ही कोणती पद्धत? तिथून येणाऱ्या विद्यार्थी यांनी काय करायचे? या मार्गावर येणाऱ्या सिटी बस एस टी येथे थांबत नसल्यामुळे या विद्यार्थी विद्यार्थिनींना वडाप किंवा इतर अन्य मार्गाने रंकाळा एस टी स्टँड येथे जावं लागतं व तिथून त्यांना गाड्या पकडाव्या लागतात. यामध्ये त्यांचा खूप वेळ जातो. यामुळे सुरक्षेचा देखील गंभीर प्रश्न उभा राहतो. त्यामुळे तातडीने शिवाजी विद्यापीठ प्रशासनाने संबंधित अतिरिक्त परिवहन व्यवस्थापन व विभागीय कार्यशाळा परिवहन महामंडळ या विभागाशी संपर्क साधून सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशा मागणीचं निवेदन आज रजिस्ट्रार व्ही एन शिंदे यांच्याकडे दिलं. लवकरच हा तोडगा काढला जाईल, नाहीतर या प्रश्नावर त्रस्त विद्यार्थ्यांना घेऊन आंदोलन करण्यात येईल, ही देखील मागणी केली. या रजिस्ट्रार यांनी ही माहिती दोन्ही कार्यालयाला कळवून विद्यापीठाच्या वतीनं देखील पत्रव्यवहार करून लवकरच हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने, युवासेना समन्वयक बंडा लोंढे, रघु भावे, सरचिटणीस प्रथमेश देशिंगे, तालुका प्रमुख योगेश लोहार, युवती सेना शहर युवती अधिकारी सानिका दामुगडे, चिटणीस राजर्षी मिंचेकर, उपशहर प्रमुख श्रीनंद वडर, विभाग प्रमुख शुभम पाटील, युवा सैनिक यशराज रसाळ, अनिकेत हांचाळे, ओंकार अत्तिगरे आदी उपस्थित होते. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. आज कोल्हापूर युवा सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीनं विद्यापीठ प्रशासनाला निवेदन दिले की जो विद्यापीठ समोरचा एस टी थांबा जो आहे, बस थांबा जो आहे, तिथं अनेक एस टी असतील किंवा बस असतील या थांबत नाहीत. याच्यामुळं हजारो जे विद्यार्थी आहेत विद्यापीठात येणारे, त्यांना काहींना गंगावेश उत- उतरावं लागतं, काहींना सी बी स्टँडवर उतरावं लागतं. याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांची अत्यंत तारांबळ उडते. म्हणून आम्ही आज शिवाजी विद्यापीठ प्रशासनाला विनंती केली आहे की तुम्ही एस टी महामंडळ असेल किंवा परिवहन सभापती जे असतील त्यांच्याशी एकत्रित मिटिंग लावा आणि ह्या विद्यार्थ्यांचा प्रश्न सोडवा. जर असं येणाऱ्या आठ दिवसात जर असं या पद्धतीनं विद्यार्थ्यांचा सुखरूप मार्ग करून दिला नाही तर आम्ही युवा सेनेच्या वतीनं या प्रश्नावर विद्यार्थ्यांना घेऊन आंदोलन करू.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.